पाहूयात विस्तृत बातम्या. महापालिकेच्या निवडणुकीसाठी सर्वच उमेदवारांच्या प्रचाराचा जोर वाढू लागला आहे. मतदारांच्या घरापर्यंत पोहोचण्याची धडपड सुरू असताना राजकीय पक्षांनी वरिष्ठ नेत्यांच्या सभा, बैठका, रॅलींचे नियोजनही सुरू केले आहे. भाजप, काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेनेनी राज्य पातळीवरील नेत्यांना महापालिका निवडणूक मैदानात उतरवण्याची तयारी चालवली आहे. नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपचा प्रचार शुभारंभ झाला. आता उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्यासह काही नेते प्रचारसभा घेणार आहेत. सध्या भाजपच्या प्रचाराची धुरा आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, जयश्री पाटील, निवडणूक प्रमुख शेखर इनामदार, मकरंद देशपांडे, पृथ्वीराज पवार यांनी सांभाळली आहे. तर काँग्रेसच्या उमेदवारासाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांनी पदयात्रा काढल्यात. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून आमदार जयंत पाटील यांनी मतदारांशी संवाद सुरू केला आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षासाठी आमदार इद्रिस नायकवडी, शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे प्रचार करीत आहेत. उमेदवारांनी पायाला भिंगरी लावून प्रचार सुरू केला असून आता राज्य पातळीवरील नेत्यांच्या सभा पुढील आठवड्यात होणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मारुती चौकात सभा होणार आहे. भाजपकडून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार गोपीचंद पडळकर, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यासह विविध नेत्यांना प्रचारात आणले जाणार आहे. तर काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, सतेज उर्फ बंटी पाटील, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून मंत्री हसन मुश्रीफ, आमदार सना मलिक, तर शेवटच्या टप्प्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा होणार आहे. महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढविणाऱ्या भाजपने प्रमुख प्रचार कार्यालयात वॉर रूम बनवली आहे. राज्य पातळीवरील नेत्यांच्या सभेचे नियोजन, सोशल मीडियावरील प्रचाराची धुरा वॉर रूममधून सांभाळली जात आहे. याशिवाय विरोधकाकडून होणाऱ्या आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठीची यंत्रणाही या वॉर रूममध्ये उभारली जात आहे. प्रभागनिहाय रोड शो आणि रॅलीचे वेळापत्रकही ठरवले जात आहे.